नमस्कार मित्र हो, मी कॉम्रेड gangadhargaikwad नांदेड. आज 25 ऑगस्ट 2025 रोजी आमच्या समोर दोन व्हिडिओ आलेले आहेत. एका व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांच्या राख्याचा जो विषय आहे तो अत्यंत प्रभावीपणे मीडियामध्ये, सोशल माध्यमामध्ये देखील व्हायरल झालेला आहे. आणि दुसरा एक व्हिडिओ आम्ही असा देखील बघितलेला आहे की 25 ऑगस्ट 2025 रोजी अत्यंत काळोख्या रात्री लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या अंधारामध्ये कुण्यातरी भांडे वाटणाऱ्या ठेकेदाराने नांदेडमध्ये बोलवून घेतलेले आहेत आणि रात्री 11 साडेअकरा वाजेपर्यंत देखील त्या लाडक्या बहिणी त्या ठिकाणी होत्या आणि त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. नांदेड जिल्हा प्रशासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी देखील आमची मागणी आहे. 7 ऑगस्ट 2025 आणि 20 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या अनुषंगाने दोन तक्रारी केलेल्या आहेत आणि दोन्ही तक्रारी महाराष्ट्राच्या इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव आणि इमारत व बांधकाम कामगाराचं जे खातं आहे, कामगार विभागाचे जे मंत्री आहेत नामदार आकाशजी फुंडकर यांच्याकडे केलेले आहेत. त्याची प्रत आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे देखील सादर केलेली आहे. प्रकरण असं आहे, आज काळोख्या रात्री महिलांना बोलून ज्या महिला बांधकाम कामगार म्हणून पुढे आलेल्या आहेत, परंतु नांदेडचा एकंदरीतच आम्ही अभ्यास केला असता नांदेडमध्ये जेवढे विकासक आहेत, जेवढे बिल्डर आहेत, त्या एकाही बिल्डरांनी 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र जे नोंदणीत किंवा नूतनीकरण झालेले कामगार आहेत, जे बांधकाम क्षेत्रामध्ये निगडीत आहेत, त्यांच्याकडे एकाही बिल्डरचं जे नोंदणी करत काम केलेले विकासक आहेत त्यांचं एक कुणाकडे सर्टिफिकेट नाही. दुसरा मुद्दा आमच्या लक्षात असा आलेला आहे की नांदेडमध्ये जे नोंदणी, नूतनीकरण आणि भांडे संच वाटप व साहित्य संच वाटपामध्ये अनियमितता झालेली आहे, त्या अनुषंगाने आम्ही सर्व पुराव्यानिशी तक्रारी मंत्रिमंडळात व इमारत व बांधकाम कामगारांच्या सचिवांकडे केलेल्या आहेत, ठोस पुरावे दिलेले आहेत, परंतु अद्याप कुठली कारवाई होताना दिसत नाही.
ट्रॉलीवर ही पत्र आणि राख्या आपल्यासमोर येत आहेत.
ही अत्यंत गंभीर बाब आहे.
राज्यभरातून आलेल्या राख्या आणि पत्र
तिसरी एक महत्त्वाची गोष्ट समोर आलेली आहे की या सेक्टरमध्ये जो घोटाळा झालेला आहे त्यामध्ये सुरक्षा किट मध्यान्ह भोजन योजनेमध्ये दर महिन्याला साधारणतः 133 कोटी रुपयाचा खर्च होताना दिसत आहे.
हे रक्षासूत्र कृतज्ञतेचं, ममतेचं आणि आदराचं प्रतीक आहे. तुमच्या सगळ्यांच्या भावनांची रेशीम गाठ या निमित्ताने खऱ्या अर्थी आज उलगडली जाते, ती प्रत्यक्ष तुमच्यापर्यंत आज पोहोचते.
मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये 3 संघटनांनी जनहित याचिका दाखल केलेली आहे आणि मार्च ते डिसेंबर 2022 या 9 महिन्यामध्ये मध्यान्ह भोजन योजनेच्या अंमलबजावणीसाठी 1833 कोटी रुपयापेक्षा अधिक रक्कम ही अंमलबजावणीसाठी खर्च करण्यात आलेली आहे.
ज्या भावाच्या हातावर ही राखी, या सगळ्या राख्या बांधल्या जाणार आहेत, त्या भावाचं कर्तृत्व अधिक उजळावं या शुभेच्छांसह हे रक्षासूत्र या भावापर्यंत पोहोचवतो आहोत.
त्या गोष्टीचा आपण जर विचार केला तर एकंदरीतच पहिला मुद्दा आहे 90 ते 95% बांधकाम क्षेत्रामध्ये नोंदीत जे कामगार आहेत ते बोगस आहेत. नोंदणी अधिकाऱ्यांनी, सरकारी अधिकाऱ्यांनी स्वतः पडताळणी करून त्यांच्या ID वरून या लोकांना अप्रुव्हल दिलेलं आहे आणि या लोकांकडे 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र जे आहे हे 99% बोगस आहे. कारण ह्यामध्ये ग्रामसेवक संघटनेंनी बहिष्कार टाकल्यामुळे ग्रामसेवक या लोकांनी त्यांना प्रमाणपत्र दिलेलं नाही. ज्या विकासकांनी किंवा ज्या बिल्डर लोकांनी शहरामध्ये जे मोठ्या प्रमाणात बांधकाम केलेले आहेत त्यामध्ये त्यांनी प्रमाणपत्र दिल्याचं आढळून येत नाही. सुरक्षा किट योजनेवर सन 2021-22 मध्ये 827 कोटी रुपये खर्च झालेल्याचं पुढे आलेलं आहे. विशेष म्हणजे मंडळामध्ये कामगारांचे कोणीही प्रतिनिधी नाहीत आणि या सर्व याचिकेच्या अनुषंगाने न्यायालयाने केंद्रीय कामगार व रोजगार मंत्रालयाचे सचिव, राज्याचे मुख्य सचिव, कामगार विभागाचे मुख्य सचिव आणि कामगार कल्याण मंडळाचे सचिव यांना नोटीस बजावली आहे आणि त्यांना 10 आठवड्यामध्ये उत्तर सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. गोष्ट गंभीर आहे, परंतु मंत्रिमंडळांना हे सर्व माहीत असताना जे हजारो हजारो करोड रुपयाचा भ्रष्टाचार आणि अनियमितता झाल्याचं प्रकरण नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व पुरावे सादर केलेले असताना देखील ठोस कारवाई होताना दिसत नाही. आमच्या मंत्रिमंडळामध्ये 2 चक्रा झालेल्या आहेत. आता आपण जो व्हिडिओ पाहत आहोत त्या व्हिडिओमध्ये रात्री बेरात्री म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असताना, निर्माण होण्यासारखी परिस्थिती असताना कायदा धाब्यावर बसून महिलांना रात्री बेरात्री बोलवल्या जात आहे आणि त्यांना भांड्याचा संच, भांड्याची किट वाटप करण्यात येत आहे. नांदेडमध्ये आम्ही घरेलू कामगार ज्या महिला आहेत त्यांचा एक प्रकरण आम्ही उघडकीस आणून असिस्टंट लेबर कमिशनर कार्यालयामध्ये सर्व माहिती दिली होती. नांदेडच्या लेबर कार्यालयामध्ये एक मनोरा भांड्याचा तयार केला होता आणि काही विशिष्ट महिलांना फोन करून बोलावून घेऊन त्या मनोऱ्याजवळ, ज्या मनोऱ्यामध्ये सर्व भांडे होते आणि त्या भांड्याजवळ फोटो काढलेले आहेत. या फोटो काढण्याच्या घटनेला 8 ते 10 महिने झालेले आहेत, परंतु त्यांना अद्याप भांडे मिळाले नाहीत.
या ट्रॉलीवर ही पत्र आणि राख्या आपल्या समोर येत आहेत.
आणि एकंदरीतच भांडे ज्या लोकांना वाटप झालेले आहेत किंवा साहित्य किट ज्या लोकांना वाटप झालेले आहे हे वाटप करण्यामध्ये असिस्टंट लेबर कमिशनर किंवा कामगार कार्यालयाचा कुठलाही संबंध नाही असं दाखवण्याचा प्रयत्न होत आहे.
राज्यभरातून आलेल्या राख्या आणि पत्र. हे रक्षासूत्र कृतज्ञतेचं, ममतेचं आणि आदराचं प्रतीक आहे.
एकंदरीतच ह्या एजन्स्या ज्या आहेत त्या एजन्स्या मंत्रालयात असलेल्या वरिष्ठ लोकांच्या सहकार्यांच्या आहेत आणि त्यामध्ये अनेक तक्रारी अनेक जिल्ह्यातून वेगवेगळ्या संघटनांनी वेगवेगळ्या व्यक्तींनी तक्रारी केलेल्या आहेत, पुरावे सादर केलेले आहेत, परंतु कारवाई होताना दिसत नाही.
तुमच्या सगळ्यांच्या भावनांची रेशीम गाठ या निमित्तानं खऱ्या अर्थाने आज उलगडली जाते, ती प्रत्यक्ष तुमच्यापर्यंत आज पोहोचतीये. ज्या भावाच्या हातावर ही राखी या सगळ्या राख्या बांधल्या जाणार आहेत, त्या भावाचं कर्तृत्व अधिक उजळावं या शुभेच्छांसह हे रक्षासूत्र या भावापर्यंत पोहोचवतो आहोत.
एकंदरीतच मंत्री महोदय आणि वरिष्ठ अधिकारी जे आहेत यांचा हात यामध्ये आहे असा आमचा आरोप आहे. आम्ही जे नांदेडमधून पुरावे सादर केलेले आहेत त्या अनुषंगाने तातडीने कारवाई करावी. आम्ही नांदेडमध्ये व्यापक आंदोलन देखील सुरू केलेलं आहे. अनेक मोर्चे या भ्रष्टाचार आणि अनियमिततेच्या विरोधामध्ये आम्ही काढलेले आहेत आणि मंत्रालयीन देखील आमचा पाठपुरावा सुरू आहे. देवाभाऊंना देखील आमची विनंती आहे, फुंडकर साहेबांना देखील आमची विनंती आहे, यामध्ये ज्यांचे ज्यांचे हात बरबटलेले आहेत त्यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई करण्यात यावी आणि या सर्व एकंदरीतच कागदपत्राचं ऑडिट करण्यात यावं आणि जो नांदेडमध्ये घोटाळा सुरू आहे त्या घोटाळ्यासह महाराष्ट्राच्या घोटाळ्याची चौकशी करून.